सगळे प्लाटाचे कॅमेरे.
आपण सध्या Satara जिल्हा बस स्थानकामध्ये आपण आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जी वर्दळ आहे ती आपल्याला पाहायला मिळते. एकूणच पाहायला गेलं तर काल घडलेल्या ज्या प्रकरणामध्ये पुण्यातील स्वारगेटचं जे बलात्कार प्रकरण ते घडल्यानंतर योग्य ती खबरदारी आहे ते प्रत्येक जिल्ह्यातल्या बस स्थानकांनी घेतलेल्या आपल्याला पाहायला मिळते. एकूणच पाहायला गेलं तर साताऱ्यातील जे बस स्थानक आहे या बस स्थानकामध्ये पोलीस चौकी देखील पाहायला मिळत आहे. या ठिकाणी Satara शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आणि Satara जिल्हा बस स्थानकाच्या वतीने या ठिकाणी पोलीस चौकी देखील इथं पाहायला मिळते. एकूणच पाहायला गेलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जे कारवाई वगैरे आहेत ते Satara शहराच्या अंतर्गत असणाऱ्या या पोलीस चौकीमध्ये करण्यात येतात. आपण सध्या या पोलीस चौकीमध्ये जाऊयात, या ठिकाणी कशा पद्धतीने सुरक्षा आहे ते आपण पाहूयात. आपल्यासोबत पोलीस कर्मचारी आहेत दत्तात्रय पवार सर. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं NavaRashtra मराठीमध्ये. या ठिकाणी जे व्यवस्थापन आहे, जे आपण सुरक्षा बद्दलची काही खबरदारी घेत असतात ते कशा पद्धतीने घेत असतात?
मी PSI Datta Pawar, Satara ST stand police चौकी. आमचे वरिष्ठ SP साहेब, पोलीस निरीक्षक मस्के साहेब यांच्या आदेशान्वये किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या पोलीस चौकीत दिवसभर पेट्रोलिंग, STच्या गर्दीच्या ठिकाणी पेट्रोलिंग, मुलींची छेडछाड होणार नाही या संदर्भात आम्ही काळजीने लक्ष घालतो आणि मुलींच्या छेडछाडीचे प्रमाण 0% आहे, गुन्ह्याचे प्रमाण 0% आहे आणि तसा एखादा प्रकार घडून आले त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करतो.
तसेच आपण आता कालची घटना बघितली पुण्यातली, त्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती ज्या रात्रीच्या वेळी ज्या मुक्कामाला बसेस असतात किंवा रात्री उशिरा ज्या बस येत असतात, तसेच ज्या पहाटे बस ये जा करत असतात, राज्यातील असतील किंवा जिल्ह्यातील असतील, त्याच्यावरती तुम्ही कशी काय खबरदारी घेता आणि कशा पद्धतीने ते त्यावेळीची सुरक्षा असते?
रात्री मुक्कामी येणाऱ्या बस किंवा इतर राज्यातून येणाऱ्या बस ह्या तसा पोलिसांचा काही संबंध नसतोय, परंतु त्यांच्या सुरक्षा रक्षक त्यांचे काळजी घेतात. प्रत्येक बस चेक करतो, आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर असतो. त्या रात्रीच्या पेट्रोलिंग करून त्या बस व्यवस्थित आहेत का, त्या नीट लावल्यात का, त्या ह्यानं आम्ही त्यांच्या अनुषंगानं आम्ही रात्रीची पेट्रोलिंग करतो.
पण किती पोलीस कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत या पोलीस चौकीला?
Satara ST stand police चौकीत सकाळी 2 कर्मचारी आणि संध्याकाळी 2 कर्मचारी असे 4 जण आम्ही कार्यरत आहोत. आणि CCTV आमचे आम्ही स्वतः बसवलेले आमचे 16 कॅमेरे आहेत आणि ते चालू आहेत सध्या.
नक्कीच आपण पाहिलं गेलं तर सातारा जे शहरांतर्गत असणारी बस स्थानकातील जी पोलीस चौकी आहे, या पोलीस चौकीमध्ये 16 जे कॅमेरे आहेत ते बसवण्यात आले आहेत आणि तसेच रात्री अपरात्री देखील या ठिकाणी पेट्रोलिंग करून योग्य जी सुखी सुविधा आहेत त्या सातारा पोलिसांच्या वतीने देण्यात येते अशी माहिती आहे ती या ठिकाणचे PSI Dattatray Pawar यांनी दिलेली आहे. ओमकार सोनाले, NavaRashtra Marathi, Satara. Satara बस स्थानकाचे आगार व्यवस्थापक रत्नाकांत शिंदे आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं NavaRashtra मराठीमध्ये. आपण साताऱ्यातील जे बसस्थानक आहे, जिल्ह्याचं मुख्य बसस्थानक म्हणून ओळख आहे म्हणून बसस्थानकाची, इथं सुरक्षा व्यवस्था कशा पद्धतीने आहे?
Satara हे जिल्ह्याचं मुख्यालय आहे आणि तिथलं हे बस स्थानक आहे. तर या ठिकाणी बस स्टँड आणि बस डेपो अशा दोन विभागामध्ये सुरक्षा व्यवस्था तैनात केलेली आहे. बस स्थानकावर तसेच बस डेपोमध्ये 24 तास सुरक्षा रक्षक उपस्थित असतात आणि त्याचबरोबर बस स्थानकावर पोलीस चौकी आहे, तिथंही 24 तास कर्मचारी नियुक्त आहेत.
त्यामुळं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याबाबत सर्व सुरक्षा कर्मचारी तसेच पोलीस कर्मचारी योग्य ती खबरदारी घेत आहेत आणि यापुढेही ती अधिक चांगल्या पद्धतीने कशी घेता येईल याकडे आम्ही सर्वजण लक्ष ठेवून आहोत.
नक्कीच, परंतु जे पुण्यातील जे प्रकरण घडलं काल पहाटेच्या सुमारास, तशा पद्धतीने आपल्या ज्या बसस्थानकात सातारा जिल्ह्याचं मुख्य बसस्थानक म्हणून या बसस्थानकाची ओळख आहे, या ठिकाणी पर राज्यातून पर जिल्ह्यातून ज्या सकाळी पहाटे सुमारास ज्या बसेस येत असतात त्यावेळी कशा पद्धतीने सुरक्षा व्यवस्था असते, किती सुरक्षा कर्मचारी तैनात केलेले असतात किंवा किती पोलीस दल असतं?
बस स्थानकावर 3 शिफ्टमध्ये प्रत्येक शिफ्टमध्ये 2 असे 6 सुरक्षा कर्मचारी आहेत. तसेच बस डेपोमध्ये सुरक्षा कर्मचारी आहेत आणि ते रेग्युलर बेसिसवर त्यांचे जी सुरक्षा तपासणीसाठी फेरी असते, त्यांचा राऊंड असतो, तो ते नियमितपणे घेत असतात. त्याचबरोबर पोलीस कर्मचारी इथं तैनात असतात.
CCTV सारखे काही प्रायोजन केलंय का आपण किंवा वेगळ्या पद्धतीने काही पेट्रोलिंग सुरू असतं का बसस्थानकामध्ये संध्याकाळी किंवा सकाळी पहाटेच्या सुमारास?
CCTV इथं महामंडळाने बसवलेले CCTV आहेत, 14 CCTV. त्याचबरोबर पोलिसांचेही स्वतंत्र CCTV आहेत. असे एकूण जवळपास 28 CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून सुरक्षेच्या दृष्टीने अधिक काटेकोरपणे इथं तपासणी होत असते.
नक्कीच, आपण पाहिलं तर हा संपूर्ण सातारा जिल्ह्याच्या बसस्थानक आहे. या बसस्थानकामध्ये एकूण 28 CCTVची निगराणी असते अशी माहिती आहे ती आगार व्यवस्थापकांनी आपल्याला दिलेलं पाहायला मिळते. ओमकार सोनेले, NavaRashtra marathi, Satara.